करतात.
हा टोटल फोल्डेबल आहे. याच्यामध्ये इकडे फक्त चार टाचण्या आहेत. हे टाचण्या इकडे घ्यायचे आणि इकडे एक दोन तीन टाचण्या लावा.
हे बघा डिझाईन बघा, मस्त आहे. टू पीस आहे. हा कितीला आहे? खाली पॅन्ट आणि शॉर्ट कुर्ती किती?
हे साठला एक, शंभरला दोन. तुम्ही यूट्यूब बघून आला तर तुम्हाला शंभरला तीन पाकिट.
अच्छा,
हा लाईफ टाईम, हा कसा यूज करा.
ऐंशी. राधाकृष्ण, बहुत सुंदर पीस आहे हा. अच्छा, जोडी साडेचारशे, वीस रुपये भरले आहे, मस्त.
वीस रुपयाला एक आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना दादर वेस्टला आहे, स्टेशनपासून फक्त दोन मिनिटावरच आहे ना आयडियल बुक डेपो आहे आणि श्रीकृष्ण वडापाववाला आहे. त्याच्या बाहेरची जी गल्ली जी लागते ना मार्केट, ते आपण कव्हर करणार आहे. त्यामध्ये आपण कंदील दाखवणार आहे, कुर्ते दाखवणार आहे, लटकन आणि तोरण आणि काही रांगोळी, हे सगळं काय आपण एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
हे आपल्याकडे खाण्याचे येणार फोल्डेबल. हे कपड्यामध्ये याच्यामध्ये लाईटीमध्ये उजेड पण एकदम एक नंबर येणार उजेड. याच्यामध्ये पिवळा लाल बल्ब लावा, प्लस याच्यामध्ये असा फोल्डेबल येणार बघा. हे हा हा पूर्ण हा टोटल फोल्डेबल आहे.
मला जरा एक हा एक जरा पूर्ण दाखवा, फोल्ड कसं करतात,
याच्यामध्ये इकडे फक्त चार टाचण्या आहेत. हे टाचण्या इकडे घ्यायचे आणि इकडे एक दोन तीन टाचण्या लावायचे, मग हे असा उभा राहणार, असा डायरेक्ट उभा राहणार फोल्ड. आणि याच्यामध्ये माझ्याकडे टोटल तीन साईज आहेत. हा एक नंबर आणि हा दोन नंबर छोटा, त्याच्यापेक्षा छोटा, असे तीन साईज आहेत.
प्राईजमध्ये काय असतंय?
प्राईजमध्ये बघा, असा मॉलमध्ये हजार बाराशेपर्यंत आहे, पण माझ्याकडे फक्त तुम्हाला सिक्स हंड्रेड बोलून तुम्हाला फाय हंड्रेडपर्यंत भेटेल डिस्काउंट करून. तुम्ही यूट्यूब बघून आलात तर त्याच्यामध्ये हा बिग साईज थोडासा लहान आहे, हा तुम्हाला साडेचारशे ते चारशेपर्यंत येईल. आणि हा एवढंच की हा फोल्डेबल नाही होणार, हा तुम्हाला डायरेक्ट येईल चौकोनी, पण उजेड चांगला येणार. हा तुम्हाला साडेतीनशे बोलून तीनशेपर्यंत येईल. दुसरा हा नेटवाला, हा फोल्डेबल एकदम रफ अँड टफ, कसंही वापरा, खराब वगैरे होणार नाही, पाणी लागेल तरी खराब नाही होणार. हा साडेचारशे पाचशेला विकतो आम्ही, पण तुम्हाला फोर हंड्रेडपर्यंत येईल. याच्यामध्ये पाच कलर आहे. आणि हे बघा, हे असे असणार, हे पॅकिंग याची अशी असणार, कसंही वापरा, खराब वगैरे होणार नाही, काय नाही, कुठेही घेऊन जावा. वर्षभर ठेवा, नंतर पाण्यात बुडून काढा, वापस दोन निघणार. दुसरा हा आपल्याकडे पंते आहेत, हे साठला एक, शंभरला दोन. तुम्ही यूट्यूब बघून आला तर तुम्हाला शंभरला तीन पाकिट देणार मी डिस्काउंट करून.
अच्छा, काय बोलता, शंभरला तीन?
शंभरला तीन पाकिट म्हणजे टोटल चार आठ बारा एक डझन, शंभरला तुम्हाला डझन येणार होलसेल भावात. हे आपल्याकडे असे चारशे रुपये डझन विकतो फुट्ट्याचे, पण तुम्हाला यूट्यूब बघून आला तर तुम्हाला तीनशे रुपये डझन येणार. आणि हा ब्रँडेड पण आहे, माझ्याकडे चांगले चांगले क्वालिटी आहेत एकदम छानपैकी. हे पाचशे रुपये डझन विकतो, तुम्हाला चारशे रुपये डझन येणार, पण एकदम मजबूत आहे. शुभ दीपावली. दुसरे हा हलके पण आहेत, हा तीनशे रुपये डझनवाला तुम्हाला दोनशे रुपये डझन येतील. दुसरा हा चारशे रुपये डझनवाला आहे, तुम्हाला साडेतीनशे रुपये डझन येईल. माझ्याकडे तुम्हाला एकशे एक डिझाईन आणि होलसेल प्लस रिटेलमध्ये भेटेल. हा नेटवाला आहे, हा सहाशेवाला तुम्हाला पाचशेपर्यंत येईल. हा पण फोल्डेबल आहे, तुम्हाला चारशेपर्यंत येईल. हा आपला विठ्ठलाचा बॉक्स पॅकिंग सगळं फोल्डेबल, सहाशे रुपयाला एक तर तुम्हाला चारशे रुपयापर्यंत येईल. त्यामध्ये विठ्ठलाचा पण आहे, स्वामी समर्थाचा पण आहे आणि प्लस शिवाजी महाराजाचा आपला डिझाईन माझ्याकडे एकशे एक भेटेल.
ओके, अच्छा,
हा पैठणी खणाचा आहे, हा सहाशे रुपये आठशे रुपयाला विकतो मी, तुम्हाला फाय हंड्रेडपर्यंत देईल माझ्याकडे होलसेल रिटेल. हा लाईफ टाईम, हा कसा यूज करा, तुटणार नाही, फुटणार नाही, भिजणार नाही. हा बाराशेचा पीस आहे, तुम्हाला आठशेपर्यंत देईल.
दुसरा हा बघा, हा डिझाईन आहे, एकशे एक डिझाईन केलेला आपल्याकडे. हा मॉलमध्ये हजार बाराशे रेट आहे, माझ्याकडे तुम्हाला आठशेपर्यंत येईल. दुसरा हा चौकोनी हा खानाचा आहे. जर हा कपड्याचा सहाशेपर्यंत येईल. याच्या सहाशेमध्ये डिझाईन येणार. या छोटी साईज पण येईल. हा सातशे आठशेला विकतो, मग तुम्हाला फक्त चारशे रुपयेपर्यंत येईल तुम्हाला. दुसरा हा पैठणी खानाचा, हा तुम्हाला आठशेपर्यंत येईल. दहा दहा डिझाईन आहेत. तुला हा बघा, हा हजार बाराशे पीस आहे, फक्त तुम्हाला सातशे रुपयाला आणि हजार रुपयाला येईल.
अच्छा, मोठी साईज आहे ना ही?
ही मोठी साईज आहे, जम्बो साईज आहे. आणि जे वरती डिझाईन लागले आहेत अशी आपल्याकडे एकशे एक डिझाईन तुम्हाला बघायला भेटेल. आणि प्लस इकडे आपलं सगळं होलसेल रिटेल या साईडनं पण आहे, इकडे नाही साईडला बघा, हे बघा इकडे पण आपल्याकडे डिझाईन लागलेले आहेत. आता हा बघा मोराचा एक नंबर पीस आहे बॉक्स टाईपमध्ये, सातशेवाला पीस आहे, फक्त तुम्हाला फाय हंड्रेडपर्यंत येईल.
छान आहे,
याच्यामध्ये मग पाच ते सहा डिझाईन आहेत.
कलर पण मस्त आहे त्याचा.
कलर एकशे एक आपल्याकडे. या इकडे आतमध्ये या, बघून घ्या इकडे वरती. इकडे आपलं सगळं होलसेल रिटेल आपलं सगळं स्वतः इकडे बनतं. आणि प्लस लागेल प्लस वनमाळी हॉलच्या ऑपोजिट एकदम समोर छबिलदास शाळेच्या बाजूला,
अच्छा, ही छबिलदास शाळा आहे ना?
छबिलदास शाळेच्या एकदम बाजूला. माझं नाव आहे Santosh Sherkhane. Phone number nine eight nine two six one double zero nine five.
Thank you.
Okay bye.
हे बघा, हे पण इकडे आहे ना कंदील आपल्याला बघायला मिळतात आहे. आणि हे आहे फॅमिली आहे बघा, फॅमिली स्टोअर आहे. आणि फॅमिली स्टोअरच्या बाजूला श्रीकृष्ण वडापाववाला आहे, त्याच्याच बाजूला एक कंदीलचं आहे. आणि हे काट्यांमध्ये आहे. आता हे कितीला आहे दादा हे वरचे कंदील?
फोर फिफ्टी का फोर फिफ्टी
किती? साडेचारशे. साडेचारशे वाले पण छान आहेत. हा हे कितीला आहे? हा साडेतीनशे. हा स्टार हा कितीला आहे?
पाचशे रुपये
पाचशे रुपयाला आहे. आणि हा एम डी एफमध्ये
साडेचारशे
साडेचारशे. एम डी एफ आहे ना हे?
फोल्डिंग आहे
फोल्डिंग आहे ना हे? त्याच्यामध्ये बघा हे पण मस्त आहे, शुभलाभ आहे, महाराजांचं आहे. सेम प्राइस आहे साडेचारशे हे. आणि हे कितीला स्वामींचं? साडेतीनशे. बी फोल्ड फोल्डिंग आहे ना आपण. सुंदर कंदील आहे ना. आणि हे कितीला आहेत? हे
कुठले चारशे रुपये
हे चारशे वाले आहेत काय? हे कितीला आहेत रे एम डी एफ?
अस्सी रुपये का कौन सा ये वाला अस्सी रुपये डेढ़ सौ का जोड़ी
हे ऐंशी. अच्छा, ऐंशी रुपये, दीडशेला जोडी.
व्हाइट वाला सेम प्राइस वो आएगा सौ का जोड़ी
हे कितीला आहे? हे कितीला आहेत?
डेढ़ सौ रुपये वन पीस।
अच्छा, दीडशेला एक पीस. हे बघा, हे बनवतात आहे आता सगळं. लाईट्स आहेत इकडे.
समोर आपण कुर्ती पण बघूया. हे बघा इकडे कुर्ते पण आहेत, ते बघा ते पण कंदील आहे.
दो हजार रुपये आएगा दोनों का.
ना दो, दोनों का भी.
कसे दादा एक पीस?
चल जाऊ दे.
बाराशे रुपयाला सेट आहे. अच्छा,
ये देखो ओ बहन जी, देखो दूसरा दिखाता हूँ आपको, सुनो आपको आठ सौ वाला भी देता हूँ, देखो आप.
अरे बाबा यही बोल दे.
साईज काय असणार? साईज साईज सगळे साईज आहेत.
झगड़ा नहीं करेगा, झगड़ा क्या, झगड़ा क्यों करेगा मैं?
ते पण मस्त आहे बघा, बाराशे रुपयाला सेट.
इसमें झगड़ा करने वाली बात ही नहीं है. बघा पाहिजे ना तुम्हाला अठराशे पन्नास बघ
अच्छा, सेम सगळे कुठले घ्या बाराशे रुपयाला.
नाही, वेगळे वेगळे आहे. पाचशे स्टार्ट आहे आपल्याकडे.
अच्छा, पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
पाचशे रुपये स्टार्ट आहे, बाराशे, हजार, आठशे वाले पण आहे.
पाचशे रुपयावाले कोणते आहेत?
पाचशेमध्ये कॉटनमध्ये येणार.
कॉटनमध्ये. मग फक्त कुर्ता आहे का सेट आहे आपण?
कुर्ता येणार आहे, पजामा घेतला दोनशे रुपये वेगळे येतात.
अच्छा, फक्त कुर्ता येणार आहे पाचशे रुपयाला आणि खालचा पैजामा घेतला तर दोनशे रुपयाला. हे कलर आहे बघा, हा पण कलर सुंदर आहे. हे बघा, हा सातशे रुपयाला आहे. हे पाचशे रुपये स्टार्टिंग प्राइस आहे. कंदील मस्त आहेत ना इकडे पण, सुंदर कंदील आहे. अच्छा, हे बघा, हे पण छान आहे. हे बघा, श्री गुरुदेव दत्त महाराजांचं आहे, राधाकृष्ण, हर हर महादेव. हे कितीला आहेत दादा हे कंदील? हा, अच्छा, एक हजार पन्नास. आणि हे वाले अकराशे रुपये. बघा, असे मल्टी लाईट आहे, स्वामींचं पण आहे. कंदील छान आहेत, कॉस्टली आहेत. समोर कुर्ता बघूया आपण. चाळीसची साईज चव्वेचाळीस, छत्तीस. कितीला आहे हा सेट?
कुठला? ती सातशे रुपयाची सेट नाही आहे ना, फक्त हा कुर्ता
फक्त कुर्ता येणार. अच्छा, सातशे रुपयाला हा.
आणि दोनशे रुपयाचे पॅन्ट येते.
अच्छा, दोनशे रुपयाला पॅन्ट येणार. हे कितीला आहे?
ही सातशे रुपये.
अच्छा, हे पण सातशे. ते सातशे वाले आहेत. दाखवा जरा एक मला.
हे इधर इसको फिर
हे दाखव रे मला फक्त असं.
इनको खोल के दिखा दे ऐसे.
हे बघ, हा दाखव.
राहू दे ते, कशाला काढलंस? कितीला हा? हा आठशे रुपये. साईज काय? चाळीस. साईज काय तुझ्याकडे? साईज काय?
फोर्टी है, फोर्टी साइज, डबल एक्सेल है,
अरे टो टोटल साईज काय? डबल एक्सेल आहे, ट्रिपल एक्सेल, डबल एक्सेल आणि एक्सेल.
ट्रिपल एक्सेल नहीं है।
त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे पॅटर्न बघूया.
ठीक आहे,
बडे साईज आहे रे.
साईज मिळेगा ना?
हे कितीला आहे दादा?
सातशे रुपयाला मिळेल.
हे सातशे रुपयाला. बहुत सुंदर पीस आहे हा.
मोरवाला भी दाखवतो.
दिला हा सातशे रुपयाला.
फॉर्टी सातशे रुपयाला.
छान आहे हा, दिवाळीसाठी मस्त आहे हा.
म्हणूनच
नाही नाही छान आहे. पण साईज काय असणार दादा आपल्याकडे?
Forty four last, छत्तीस ते फोर्टी.
Last forty four. अच्छा, छत्तीस ते फोर्टी फोर साईज आहे. स्टार्टिंग काय प्राइस आहे?
ते सहाशे सातशे आठशे आहे.
अच्छा, सहाशे सातशे आठशे.
शंभर रुपये मार्जिन ठेवतो, जास्त नाही ठेवत.
हा पीस मस्त आहे हा, चांगला. याच्यामध्ये कलर किती आहेत?
दुकानातलाच माल आहे. याचे कलर आहे पाच सहा कलर आहे
पाच सहा कलर आहेत काय?
आणि प्रिंट पण वेगळी आहे, बॉर्डर प्रिंट पण वेगळी वेगळी येणार.
हा प्रिंट पण छान आहे, मस्त वाटतंय बघा, छान पीस वाटतंय. हे बाजूला लटकन, लटकन बघूया. दादा कसे आहे लटकन?
वो साढ़े चार सौ का है जोड़ी का.
अच्छा, जोडी साडेचारशे, ते साडेतीनशे.
ये थ्री फिफ्टी असे आहे. मग त्याचे फोटो नाही पाठवले मला ते.
हे किती फुटाचे आहेत?
हे
हे साडेतीन फुटाचे असतील मला, आहे ना? हे बघा,
हे काय सगळं आपण बनवतो ना स्वतः.
हे कितीला आहे दादा?
हे तुम्हाला वीस रुपयाला एक आहे,
वीस रुपयाला एक. आणि ही साईज हे पन्नास रुपयाला एक.
तीस पन्नास रुपयाला एक आहे.
ही
हे सगळे साईज मोठी आहे, शंभरवाले आहे.
अच्छा, हे शंभर वाले आहेत.
त्याच्यात मोठी पट्ट्या पन्नास रुपयाला एक आहे.
आणि पट्ट्या पन्नास रुपयाला एक आहे.
वो दो बोला है.
बारा पीस रहते हैं.
हे बसतात नाही बघा, मैत्रीण आहे ना, मैत्रीण बरोबर मैत्रीणच्या खालीच आहे कुर्ता आणि हे लटकन.
हे बाय
आतमध्ये बघूया, थांबा, रांगोळी बघूया. हे कसे आहेत दादा?
ना ना शंभर रुपयाला एक आहे.
शंभरला एक आहे.
हे रांगोळी आपण काढतो ना त्या जागेवर ते लावायचं
हे शुभलाभ,
ना, निघतं ना ते परत काढायचं.
शुभलाभ
दीडशे रुपये.
अच्छा दीडशे रुपयाला शुभलाभ.
नवीन डिझाईन आली बघा ही.
मस्त डिझाईन आहे हा. तोरण आहे बघा. तोरणची काय प्राइस होते दादा स्टार्टिंग?
तोरण तुम्हाला साडेतीनशे पासून चालू आहे.
अच्छा, साडेतीनशे रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे तोरण.
हे आम्ही स्वतः बनवलेले आहे सगळ्या, स्वतः स्वतः.
हे सगळे तुम्ही बनवलेत?
साडेचारशे.
मोठी पण साईज आहे बघा. हे पण शुभलाभ.
छान आहे. हे दादा असतात इकडे आणि बरोबर आहे बघा आयडियलच्या समोर. हे बघा, हे कितीला जोडी?
हे फोर फिफ्टीला आहे,
अच्छा, साडेचारशे रुपयाला ही जोडी.
तीनशे रुपयाला आहे, कमी नाही. हे सगळं आपले बनवलेले होते.
छान बनवले पण मस्त, एकदम भरीव आहेत हा, असे पोकळ पण नाही, भरीव आहेत. कलर ऑप्शन पण खूप छान आहे.
हे बघ, हे पण नवीन डिझाईन आहे, Five fifty.
हे कितीला आहेत? साडेपाचशे. मस्त आहे, क्वालिटी बघा, बरोबर आयडियल आहे बघा, आयडियलच्या समोरच आहे दादा. चला thank you दादा.
काय ना तो त्यामध्ये नाम याद रखो अपना प्रोफाईल.
अक्षय कांबळे, अक्षय कांबळे. हे कितीला आहे जोडी?
मग ते ही शंभरला एक आहे.
शंभरला एक आहे.
आम्ही बघा दाखवू कुठं
दाखवा हे तोरण, तोरण दाखवा, तोरण दाखवा बाबा. आज रात्री हा व्हिडिओ पडणार आहे तर बघा नक्की. अक्षय कांबळे
युट्यूबला ना
तोरण दाखवा. हा बघा, हा मस्त तोरण आहे,
नाही काही पिसे खाली येणार नाही.
भरलेला आहे मोत्यांनी. कितीला हा?
हा साडेचारशे.
हा कितीला आहे? साडेचारशे.
हे बघ, हे
छान आहे. इथं गडबड चालली जरा, दादा आता तोरण दाखवतात. हे हे कितीला आहे दादा?
हे बघ, हे पण आहे Three fifty.
साडेतीनशे. काम मस्त केलंय. कोण बनवतं दादा, तुम्ही?
आमचे शेट आहे ना, माझ्यावरती मोठे शेट आहे.
अच्छा अच्छा, ते बनवतात.
हा
ओके, दादांच्या वरती एक शेट आहे, ते बनवतात. आणि हे कितीला आहे दादा?
हे ना पांगरे.
हे कितीला आहे दादा हे तोरण?
हे बघ, हे पण बघा नवीन आयटम
हा दाखवा बरं. ओ हो, सुंदर, छान. कितीला दादा हे?
Five fifty.
साडेपाचशे. काय मस्त आहे हो, कलर कॉम्बिनेशन खूप छान करतात, चमकते.
ते आम्ही आणि काय काय आपल्या ओळखीला बायका आहे ना, ते सगळे होते
हा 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 हा, ते बनवतात ना?
आम्ही देतो त्याला बनवायला.
अच्छा, हा म्हणजे महिला आहेत त्यांना देतात ते बनवायला. समोर पण ते बघा तोरण आहे, तिकडे पण तोरण आहे, लटकन आहे.
हे बघ, हे पण आहे
दाखवा बरं काय आहेत. हे बघा, हे कितीला आहे दादा?
साडेचारशे.
साडेचारशे. हे सगळे वॉशेबल आहेत ना?
हा हा वॉशेबल.
अच्छा, धुवू शकतो ना आपण. आणि हे रांगोळी दादा, या या मोठी साईज
ते वन फिफ्टीला आहे.
दीडशे रुपयाला. अच्छा, हे दीडशे दीडशे रुपयाला आहे.
चला दादा, thank you. समोर जाऊया आपण. हे एम डी एफ कितीला आहेत रे?
हंड्रेड का ये.
शंभरला. हे शंभरला.
ये भी शंभर पचास का
आणि हे छोटे पन्नास रुपयाला. हे दाखव ना, शुभलाभ दाखव, हे छान आहे रे.
चालीस चालीस पचास, एक सौ तीस.
हा दाखव, पन्नासला जोडी दाखव बरं, उचल ना जरा, दाखव ना.
एक कप के लिए चाय दे कल्लू के.
अच्छा पन्नासला एक आहे, दाखव हातात दाखव ना, काय भारी वाटतंय रे.
कुठला मैडम? चालीस रुपये का कोई भी नहीं.
हे मॅग्नेट आहे काय, चिपकायचं आहे?
नहीं सर, पीछे का चिपका देने.
पन्नासला एक. काय सुंदर दिसतंय हा, पण क्वालिटी आहे, हेवी क्वालिटी आहे, छान वाटतंय.
ये बीस दे कल्लू. बीस छुट्टा नहीं मैडम.
तर कॅमेरा बंद, हे घेऊन जाणार मी, चार पीस घेणार.
आपल्या उंबऱ्यावर बसणार नाही.
कौन सा बीस रुपये का है मैडम?
ते हे बघा, हे रांगोळी बघा, हे कसे आहेत रे बाबा? हे
कौन सा? नहीं, वो चालीस रुपये जोड़ी है, दो आएगा.
शंभरला एक आहे. काय मस्त आहे बघा ना, शंभरला एक.
आपको कितना चाहिए?
हे बघा डिझाईन बघा,
शुक्रिया.
हा गावी घेतले, बाहेर लावतात ना इथे.
पॅटर्न बघा, काय सुंदर सुंदर पॅटर्न आहे ते बघा. मोर शंभर रुपयाला.
हे एक द्या.
चालीस रुपये का मैडम,
हे
अच्छा टू इन वन आहे.
वो भी चालीस का दिया ना आप.
Okay okay, sorry sorry, two in one आहे. असा पण ठेवू शकतो, यात रांगोळी पण टाकू शकतो. शंभर रुपयाला.
ये आपका है ना मैडम? हाँ.
हे बघा, हे
चाय पी ली बेटा?
छान
कस्टमर चाय पान
मस्त पीस आहेत हा. आणि ते मो ते मोठे कितीला आहेत रे?
कौन सा? वो चालीस रुपये जोड़ी है,
हो हा
वो राशिद भाई इसका रेट
वो दो सौ रुपये का है,
दोनशे. आणि ते शुभ दीपावली
वो वो राशिद भाई वो बोला
वो सौ रुपये का है, ये अस्सी रुपये, पचास रुपये.
शंभर ऐंशी पन्नास.
ये दो है ना तीस रुपये का
अच्छा हे दोन तीस रुपयाचे पावलं. छान हा, मस्त स्टॉल आहे हा, इथं नक्की विजिट करा, खूप छान कलेक्शन आहे हा.
ना, हर साल का चलो
अरे कलेक्शन भारी आहे, पावलं पण बघा ना किती मस्त आहे, प्लस क्वालिटी पण आहे हा. कितीला दोन आहे ते?
तीस रुपये साहब.
तीस रुपयाला दोन.
तेव्हा त्या साईडला छोटे पण आहेत. हंड्रेड का एक है.
ते साधेच आहेत म्हणून घेतलं.
हे टॅपचं आहे, हे टॅपचं कितीला आहे बाबा? अच्छा वीस रुपये. आणि हे पट्ट्या
पट्टा पन्नास
पन्नास रुपये. आणि हे छोटे लक्ष्मीचे कितीला आहेत? अरे बाबा, हे दादा, हे छोटं लक्ष्मीचं कितीला आहे?
चालीस
चाळीस रुपयाला एक. अच्छा जोडी चाळीस रुपयाला ना, जोडी चाळीस रुपयाला.
ये बीस का है बेटा,
तेव्हा इकडे लटकन, हे लटकन कसे आहेत रे बाबा?
दो सौ रुपया जोड़ी है.
दोनशे रुपये जोडी है.
दोनशे रुपये जोडी. ते
ये ला
ते रांगोळीचे ते बघूया आपण.
ही मोठी आहे बघा जाळी.
दो सौ हुआ मैडम.
हे कितीला आहे दादा मोठी जाळी?
ये भाव
हे दादा
नहीं तो वो बच्चे को भाव नहीं
ही पन्नास.
मोठी पन्नास
नहीं मैडम, पाँच दो रुपये मिलता है, छोटा थैली
अच्छा, ही पन्नास, ही वीस, ही दहा, ही पन्नास रुपये पट्टी. आणि सगळ्यात मोठी हा शंभर रुपये. ही शंभर रुपये, दहा दहा रुपये ग्लास. हे बघा, हे ना पन्नास रुपयाला आहे, हे शंभर रुपयाला आहे, हे एकशे वीस रुपयाला आहे ना. हे बघा, हे पण मस्त आहे, हे तीनशे रुपयाला आहे. त्यामध्ये हे बघा किती रुपयाला? वीस रुपयाला. अच्छा, वीस रुपयाला सिंगल पीस. आणि बारा घेतले तर पंधरा रुपये पडणार. अच्छा, जर बारा घेतले तर पंधरा रुपयाला पडणार आहे. हे काचेचं आहे बघा, सुंदर आहे हा, हे काचेचं.
एक सौ अस्सी ना?
हे किती? हे दीडशे. आणि हे बघा, हे एक दुसरं आहे, हे नव्वद रुपयाला आहे. त्यामध्ये हे बघा, हे पण मस्त आहे, मल्टी कलर मध्ये येतात हे, छान. हे तीस रुपयाला आहे. हे हे पण तीस रुपयाला आहे.
सौ का पाँच है, पाँच
त्याच्यामध्ये बघा, हे पाण्यामधले आहेत. पाण्यामधले कितीला आहेत? पंधरा रुपयाला आहे पाण्यामधले. हे कितीला आहेत?
सौ का पाँच,
शंभरला पाच. छान दिसतंय हा.
ते कितीच आहे ते ती हे पाहिजे आता ते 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 ते
हे पण पाण्यामधलंच आहे हा. हे कितीला आहे?
फोर्टी फाइव.
ते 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 पलीकडे ते नाही ते.
अच्छा, पंचेचाळीस रुपये.
हा हो, हे कितीच आहे?
आणि हे कितीला आहे ते? हे मल्टी कलर मध्ये
पन्नास ला घे ना, चांगलं वाटतं. एक दाखव अजून.
शंभर रुपये जोडी.
आणि हे मोठं
आणि ते बाजूचे ऐंशी रुपये जोडी.
वो अस्सी रुपये जोड़ी,
आता याच्यात दाखव अजून एक पन्नासचं.
अच्छा, दाखवते. दीडशे रुपये जोडी. अच्छा, दीडशे रुपये जोडी. अच्छा, सुंदर.
अरे पण हे कसं झालं?
हे काय लॉंग कुर्ती आहेत
हे कितीला आहे हो?
काय आहे? टॉप्स आहेत. कितीला आहेत?
चारशे रुपये, साडेतीनशे रुपये, साईज वाईज आहे.
अच्छा, साडेतीनशे चारशे साईज वाईज आहे. दोन प्राइस आहेत काय? साडेतीनशे आणि चारशे. जरा असं दाखवा मला एखादं. ते टॉप्स आहेत हे बघा. अच्छा, टू पीस आहे. ओके, म्हणजे कॉट सेट आहे ना? कॉट सेट आहे. सुंदर. साडेतीनशे चारशे. छान आहे हा, क्वालिटी आहे बघा, मस्त आहे. हा पण मस्त आहे बघा. हा हा दाखवा जरा.
हा कितीला आहे?
हा साडेतीनशे.
साडेतीनशेला आहे. साईज काय येणार तुमच्याकडे?
एम पासून X L double X L.
X L double X L last size आहे. टू पीसचा सेट आहे. हा घेता ते तुम्ही. कलर छान आहे. हा हा दाखवा बरं एक जरा जवळ ना, मला काहीच दिसणार नाही.
कुर्ती आहे ती कॉलेजच्या
अच्छा, शॉर्ट नाही दिसत आहे, थांबा तिथून दाखवा बरं. फक्त शॉर्ट कुर्ती आहे.
शॉर्ट कुर्ती आणि खाली पॅन्ट आहे त्याची.
अच्छा, याच्या खाली पॅन्ट आणि शॉर्ट कुर्ती कितीला आहे?
हे चारशे रुपये.
चारशे रुपयाला.
कॉटनचा कपडा आहे.
कॉटन आहे ना कपडा?
कलर वगैरे जाणार नाही, धुतल्यावर याचा गोळा वगैरे होणार नाही.
अच्छा, हे बघा, कलर जाणार नाही, धुतल्यावर गोळा होणार नाही, क्वालिटी आहे.
जसंच्या तसा राहणार.
अच्छा, सेम असंच असंच राहणार. आणि साडेतीनशे आणि चारशे फक्त दोन प्राइस मध्ये आहेत. सुंदर आहे. आणि गर्दी पण बघू शकता, आता चांगली गर्दी झालेली आहे. तो पण पीस चांगला आहे. हा बघा, मस्त आहे. हा राखाडी पण कलर चांगला आहे. हा दाखवा दादा. ताई तुम्ही रोज असता इकडे? अच्छा, हे बघा, या ताई आहेत ना, बरोबर बघू शकतो ना. हे बघा, आकाश स्वीट्स आणि स्नॅक्स आहे, दादर वेस्ट आहे. समोर आपण बघू शकतो, हे बघा समोरच आहे ना आयडियल बुक डेपो आहे. ते आयडियल बुक डेपो आहे, हे दादर वेस्ट स्टेशन आहे आणि सुविधा आहे तिकडे, सुविधा आहे बाजूलाच बरोबर. इकडे ताई आहे ना रोज बसलेले असतात, दिवसभर असतात ना. क्वालिटी आहे, चांगली आहे.
दिवाळीसाठी फक्त हे लावलेलं आहे, नाही इथे लेडीज बॅगेचा धंदा असतो.
अच्छा, दिवाळीपुरती लावलेलं आहे, नाही तर इकडे काय असतं लेडीज बॅग.
लेडीज बॅग वर्षाच्या बारा महिने तोच धंदा असतो.
अच्छा, वर्षाच्या बारा महिन्यात
पस्तीस वर्ष झाले.
पस्तीस वर्ष आले, बापरे, छान. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. राहणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.